लोकसभा निवडणुकीचा जवळजवळ 2-2.5 महिन्यांचा कालखंड आपल्या सगळ्यांसाठी फारच धामधुमीचा होता. मग त्यात मोदी निवडून येणार का, त्यांना किती जागा मिळतील वगैरे चर्चा खूप होत्या. मग या निवडणुकीने आपल्याला काय दिलं असा जर विचार केला तर भारतीय राजकारणाला चार नवे चांगले तरुण नेते किंवा तरुण नेतृत्व मिळालेलं आहे आणि या नेतृत्वाचं आपण आवर्जून स्वागतच करायला पाहिजे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लोकसभेची निवडणूक पार पडली आणि ती सगळी प्रक्रिया असेल किंवा पुढे लागलेले निकाल, त्याच्यावरून झालेलं चर्वित चर्वण वगैरे, आता आपण त्या विषयात काही जाऊया नको. पण या निवडणुकीने आपल्याला नक्की काय दिलं असा जर आपण लेखाजोखा मांडायचा ठरवला तर माझ्या मते त्यात काही एक चांगलं तरुण नेतृत्व घडताना बघायला मिळालं असं आवर्जून सांगायला पाहिजे. म्हणजे बिहारसारखं एक राज्य आहे, कमालीचा जातीयवाद तिथे आहे, काय गुंडाराज वगैरे, आता सगळ्या ते बिमारू स्टेट असंच आपण त्याचं कायम वर्णन करत आलेलो आहे आणि तशी तिथे परिस्थिती पण आहे. तर तसं राज्य असेल, आंध्र प्रदेशसारखं राज्य असेल, तमिळनाडूसारखं राज्य असेल, म्हणजे अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये सिरियसली असं चांगलं काही काम करणारं तरुण नेतृत्व या निवडणुकीने आपल्याला दिलं. आणि हे तरुण नेतृत्व कसं घडत गेलं, घडत जातं आहे किंवा या 2-2.5 महिन्यामध्ये त्याची झलक कशी बघायला मिळाली ते मात्र आवर्जून नोंदवायला हवं, म्हणून आम्ही आजचा ब्लॉग करतो आहे. हे तरुण नेतृत्व म्हणजे राष्ट्रीय जनता दलाचे सध्याचे सर्वेसर्वा tejasviyadav, लोक जनशक्ती पक्षाचे केंद्रीय मंत्री असलेले chiragpaswan असतील, जनसेवा पक्षाचे pavankalyan आणि अर्थात kannamalai, ही चार नावं यासाठी आपल्याला प्रामुख्यानं घ्यायला लागतील. म्हणजे आता ओरिसामध्ये जे नवे मुख्यमंत्री झालेले आहेत मोहन मांझी, तर तेही तरुण आहेत, ते काही म्हातारे आहेत असं काही नाही आहे, तरुण आहेत, 45-50 वय त्यांचं असेल. मध्य प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, तेही खूप तरुण नेतृत्व आहे. तसं राजस्थानातलं विद्यमान नेतृत्व तरुण आहे. इव्हन म्हणजे सिद्धरामय्या नाही पण DK Shivakumar किंवा रेवंत रेड्डी हे तरुणच आहेत, म्हणजे ते काही म्हातारे आहेत वगैरे असा काही भाग नाही आहे. पण त्यांच्या मागे एक पक्ष उभा होता आणि एक यंत्रणा त्यांच्याकडे होती.
ती फक्त यंत्रणा मोबलाइज करत त्यांना पुढं जायचं होतं. आणि अर्थात रेवंत रेड्डींची तर गोष्टच वेगळी आहे. मुळात काँग्रेस लढली आणि नंतर रेवंत रेड्डींना तिथं केलं गेलं. DK शिवकुमारांनी काँग्रेससाठी कर्नाटकात जीवाचं रान केलं, त्याचा रिवॉर्ड त्यांना मिळालं की नाही हा वेगळा मुद्दा आहे. असंच मोहन यादव असतील किंवा हे मांझी असतील किंवा अन्य नेते, ते त्या गर्दीतले एक असंच ते होते. पण tejasviyadav, chiragpaswan किंवा pavankalyan किंवा kannamalai यांची मात्र गोष्ट अशी नाही. लालूंच्या पक्षावरती दावा कोण सांगणार असा खरं तर मुद्दा हा होता. लालूंच्या घरातच त्याच्यावरून वादंगही झालेले होते. लालूंच्या दोन मुलांमध्ये म्हणजे तेजस्वी आणि त्याचा मोठा भाऊ त्यांच्यामध्ये, परत त्यांच्या दोन कन्यांमध्ये हा वाद जवळजवळ वर्षभर सुरू होता. तेजस्वीनं आपल्या बहीण भावाला बरोबर बाजूला करून पक्षावरती चांगलीच पकड मिळवली आणि पक्ष जवळपास त्यांनी ताब्यात घेतलेला आहे, ते दिसतही होतं. म्हणजे ज्या वेळेला नितीश कुमारांनी RJDची साथ सोडून पुन्हा भाजपबरोबर जायचा निर्णय घेतला आणि नंतर खरोखर भाजप आणि नितीश कुमार यांचं सरकार बिहारमध्ये सत्तेवर आलं, तर सरकारने जो म्हणजे नितीश कुमारांनी जो विश्वासदर्शक ठराव मांडला तर त्याला विरोधी पक्षनेता म्हणून तेजस्वींनी दिलेलं उत्तर एक खरोखर ऐकण्यासारखं आहे. कुठेही अपशब्द त्यांना वापरलेले नाहीत, पण तरीही नितीश कुमारांच्या एकूण धरसोड राजकारणावरती त्यांनी जी सडेतोड टीका केली आहे ती म्हणजे शब्द, त्याच्या छटा आणि थोडं आपल्या रांगड्या मराठीत सांगायचं तर धुवायचं कसं, तर ते त्यांनी पूर्ण त्यात दाखवलं, पण कुठेही अपशब्द वापरलेले नाहीत. या नेत्यातले वेगळेपण तेव्हाच खरं तर थोडंसं जाणवत होतं. म्हणजे लालू किंवा मुलायम किंवा हे काहीतरी रफ भाषा वापरत होते वगैरे असं काही नाही, त्यांची भाषासुद्धा चांगलीच होती. ते एका एक्सटेंटला जाऊन जे टीका करायचे तर ती टीका मात्र थोडीशी वेगळी असायची किंवा ते जे मतं मांडायचे त्यातून मोठे गैरसमज झालेले आहेत. म्हणजे मुलायम सिंगांचं ते लडके है हो जाता है असा वगैरे वगैरे, म्हणजे त्यात अपशब्द आहे असं नाही, पण ते कशाचं ग्लोरिफिकेशन करतायत त्याच्यामुळे गोंधळ व्हायचे. तेजस्वी खूप तरुण आहे. या निवडणुकीच्या कालखंडामध्ये सुद्धा त्यांनी असे कुठेही अपशब्द वापरलेले नाहीत. म्हणजे विरोधकांवर त्यांनी टीका, मोदींसह विरोधकांवर त्यांनी टीका केली, जरूर टीका केली, पण ते करत असताना कुठेही त्यांनी अपशब्द वापरलेले नाहीयेत.
म्हणजे त्याच्या एका सभेमध्ये काही समर्थकांनी मोदींच्यावरती निरर्गल भाषेत टीका केली किंवा शब्द वापरले, पण त्याचं समर्थनही या तेजस्वीनं काही केलेलं नाही. मग बघा, आता एकतर बापाकडून हा पक्ष काढून घेतलेला आहे, पण नुसता काढून घेतला असं नाही. या काळात तेजस्वी काय शिकला? उमेदवारी देणं म्हणजे काय असतं? इलेक्टोरल मेरिट असं जे आपण नेहमी म्हणतो म्हणजे काय असतं, त्याचा पुरेपूर प्रत्यय त्याला या निवडणुकीत आलेला आहे. कार्यकर्ते म्हणजे कोण असतात, काय असतात, त्यांचं भावविश्व काय असतं, ते काय खातात, काय पितात, या 2-2.5 महिन्यात त्यांनी ते सगळं जवळून बघितलेलं आहे. पक्ष संघटना म्हणजे काय, ती नेमकी भानगड असते काय, ती उभी करायची म्हणजे काय करावं लागतं, हे सुद्धा त्याला या सगळ्या प्रक्रियेत शिकायला मिळालेले आहे. म्हणजे गेले 2-2.5 महिने तेजस्वी बिहारमध्ये पायाला भिंगरी लावून फिरत होता. 200च्या वर रॅलीज, सभा त्यांनी पूर्ण धडाका लावून दिलेला होता. पप्पू यादवसारखा एक महान मंगल सद्गृहस्थ पूर्णियामध्ये त्याला उमेदवारी हवी होती, पण अतिशय ठामपणे तेजस्वीनी त्याला विरोध केला. अर्थात लालू प्रसादांसारखा त्याचा काय म्हणतात तो होल्ड असलेला बापही त्याच्याबरोबर होता हे विसरता येत नाही, पण भूमिका घेता येणं हे सर्वाधिक महत्त्वाचं असतं आणि तुम्ही किती खमक्यापणाने तुम्ही भूमिका घेता हे दाखवून सुद्धा द्यावं लागतं. म्हणून मी पूर्णियाचं उदाहरण देतोय. पप्पू यादवला उमेदवारी देणार नाही हा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी तो ठामपणे पप्पू यादवच्या मतदारसंघात जाऊन लोकांना सांगताना, तुम्हाला जर आरजेडीला निवडून द्यायचं नसेल तर देऊ नका, भाजपला मत द्या, पण पप्पू यादवला देऊ नका, हे सांगायचं धाडस या तेजस्वीनं दाखवलं. त्याच्यावरून गोंधळ झाले तो भाग वेगळा आहे. मग tejasviyadav आणि भाजपमध्ये काही साटालोटा आहे का वगैरे, ते आपल्या साधारणपणे मूर्खपणाने चालणाऱ्या चर्चा ते सोडून द्या. पण ही भूमिका घेताना सुद्धा तो गडी कचरला नाही. या 2-2.5 महिन्यांमध्ये पक्ष उभा करणं म्हणजे काय असतं त्याचं जितं जागतं प्रात्यक्षिक त्याला स्वतःलाच अनुभवायला मिळालं. बिहारमध्ये आता वर्ष दीड वर्षामध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत, तर त्यावेळेला तेजस्वीला हा अनुभव अर्थात अतिशय उपयोगी येणारच आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय जनता दलाचे एकही खासदार बिहारमधून निवडून आलेला नव्हता. यावेळेला त्याच्या नेतृत्वाखाली 7 जण आरजेडीचे आता लोकसभेत बसणार आहेत. हे त्याचं यश नाही का? आकडा आत्ता छोटा दिसेल, काही हरकत नाही, छोटाच का असेना पण तेवढं यश तरी त्यांनी नक्की मिळवून दाखवलंय. आणि विशेषतः ग्रासरूटवर जाऊन राजकारण करावं लागतं असं जे नेहमी सगळे विश्लेषक किंवा अभ्यासक सांगतात, तर त्याचा प्रत्यय किंवा ते सगळं या 2-2.5 महिन्यांमध्ये तेजस्वी जगलेला आहे. त्यामुळे अर्थातच या पुढच्या काळात त्याचं राजकारण, म्हणजे मी काही भविष्यवेत्ता नाही आहे, पण हा अनुभव घेऊनच तो अर्थात पुढे जाईल. लालू प्रसाद असतील, मुलायम सिंग असेल किंवा मुलायम सिंगजी असतील किंवा नितीश कुमार असतील, त्या अशाच ग्रासरूटमधून पुढे आलेले नेतृत्व होतं ना, त्यामुळे आजही त्यांचा त्यांच्या त्यांच्या राज्यावरती होल्ड म्हणून तर आहे. त्याच सगळ्या प्रक्रियेत म्हणजे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला तेजस्वी, पण त्या सगळ्या प्रक्रियेत तो मनापासून सहभागी झाला, हे वेगळेपण मला जास्त महत्त्वाचं वाटतंय. म्हणून त्याचं नेतृत्व पुढच्या काळात का चांगलं असेल, कारण तो ग्रासरूटपर्यंत गेलेला आहे. त्या समस्या बिहारचे काय म्हणतात गली कुचे, तर ते सुद्धा बघितलेले आहेत. सर्व प्रकारचे अनुभव गेल्या 3 महिन्यामध्ये घेतलेत. आणि नितीश यांनी साथ सोडल्यानंतर एका रात्रीत विपक्ष म्हणून काम करण्याची जी वेळ त्याच्यावर आली, तोही अनुभव त्याच्या गाठीशी आहेच. त्यामुळे पुढच्या काळात तेजस्वी हे बिहारच्या आणि देशाच्या राजकारणातलं एक नेतृत्व पुढे येईल असं या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. बिहारमधले chiragpaswan तेही एक वेगळं नेतृत्व आहे, तरुण आहेत, आपल्याला माहिती आहे. रामविलास पासवान यांचे हे चिरंजीव. 2014मध्ये रामविलास पासवान खरं तर काँग्रेसबरोबर जाणार होते, पण चिराग यांनी इतका हट्ट धरला की नाही, आपण मोदींच्या बरोबरच गेलं पाहिजे, भाजपाबरोबरच गेलं पाहिजे. आणि रामविलास पासवान यांनी ते मानलं, ते भाजपबरोबर आले, सरकारमध्ये गेले, मंत्री झाले. अर्थात पुढे त्यांचं देहावसान झालं. त्यानंतर त्यांच्या पक्षातच फूट पडली आणि या चिराग यांचे काका पारस, तर त्यांनी सगळा पक्षच हायजॅक केला. म्हणजे Chirag was nowhere in politics, काही ग्राउंडच राहिलं नाही. पण तरीही भाजपबरोबर जायचा त्याचा हट्ट त्यांनी शेवटपर्यंत सोडला नाही. या निवडणुकीत म्हणजे मागच्या निवडणुकीत बिहारची लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, चिरागचा सुपडा साफ झालेला होता. म्हणजे आरजेडीला विधानसभेत तरी जागा मिळाल्या होत्या, सरकार बनवण्याइतपत त्यांची क्षमता होती. चिरागकडे त्यातलंही काही नव्हतं. पशुपती पारस त्याचे काका, त्यांनी ते सगळं ताब्यात घेतलेलं होतं. संपूर्ण पक्ष संघटना या चिराग पासवाननी नव्याने उभी केली. या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपबरोबर युती, अर्थात ती होणार होतीच, कारण त्यांनी सांगितलं होतं माझे श्रीराम हे मोदी आहेत आणि मी त्यांचा हनुमान आहे. तो आजही म्हणतो आणि तेव्हाही म्हणत होता. त्याची भूमिका आहे ती.
त्यांनी भाजपकडे फक्त 5 मतदारसंघ मागितलेले होते, म्हणजे हाजीपूर, वैशाली वगैरे तो जो सगळा परिसर, रामविलास पासवान आणि यांचा जो हाजीपूर मतदारसंघ आहे आणि तो सगळा परिसर जो आहे त्या परिसरातले 5 विधानसभा Loksabha मतदारसंघात मी निवडणूक लढवणार आहे आणि मी ती जिंकून तुम्हाला दाखवीन, हा शब्दही त्यांनी दिला होता. तर गेल्या 5 वर्षात त्यांनी जसा तेजस्वी ज्या सगळ्या प्रक्रियेतून गेला त्याच सगळ्या प्रक्रियेतून हा चिरागही गेलेला आहे. आणि त्यांनी शब्द दिला होता 5 जागा मी निवडून आणीन, त्या 5ही जागा लोकसभेच्या त्यांनी जिंकून दाखवलेल्या आहेत. आणि पशुपती पारस किंवा त्यांच्या आडून RJD जे काही डाव टाकायचे प्रयत्न करत होते, इवन नितीश कुमारही, तर त्या सगळ्यांना चेकमेट त्यांनी दिलं, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. इथे एक म्हणजे थोडा भेद थोडा सांगायला हरकत नाही की tejasviyadav त्याच्या सगळ्या जर आपण भाषणं म्हणजे निवडणूक काळात त्यांनी केलेला प्रचार किंवा हे सगळं लक्षात घेतलं तर विकास, आता विकास हे एक सबगोलंकारी शब्द आहे, त्यातनं अर्थ नक्की आपल्याला लागणार नाही, पण बिहार कोणत्या दिशेने पुढे नेला जाईल याचं कुठलंही सूचन तेजस्वीच्या एकूण भाषणात तुम्हाला मिळणार नाही. पण तो फरक चिरागने दाखवून दिलेला होता. त्याच्यावर आम्ही मागे एका ब्लॉगमध्ये बोललो होतो. पण म्हणजे सीतामढीसारखा जिल्हा आहे तर तिथं सीतेचं म्हणजे जसं अयोध्येत रामाचं मंदिर बांधलं तसं सीतेचं मंदिर हे त्या सीतामढीमध्ये आपण बांधूयात. सीतामढी असेल किंवा तो पूर्व बिहारमधला सगळा परिसर असेल तर त्या निमित्ताने त्या सगळ्या परिसरामध्ये अतिशय उत्तम दर्जाच्या पायाभूत सुविधा उभ्या केल्या तर स्थानिकांना मोठ्या प्रमाणावरती रोजगार मिळेल. तिथं जे नाशवंत भाजीपाला किंवा धनधान्य पीक म्हणजे पिकवलं जातं आणि ते अल्पावधीत खराब होतं, पण रस्ते किंवा अन्य सुविधा नसल्यामुळे ते बाजारपेठेत येत नाही आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. तर या पायाभूत सुविधा जर उभारल्या गेल्या तर त्या परिसरातल्या शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक चांगलं साधन या निमित्ताने आपण उपलब्ध करून देऊ शकू. मग विमानतळासारखी सोय असेल, चांगल्या म्हणजे रेल्वेच्या चांगल्या सोयी असतील तर त्यातनं मोठ्या प्रमाणावरती पर्यटक इथे येतील. मग हळूहळू पर्यटन आणि शेतीवाडी याच्यातून व्यवसायाच्या वेगळ्या संधी, रोजगाराच्या वेगळ्या संधी हा स्थानिकांना मिळतील. आणि बिहारमध्ये अन्यत्रही अशी जिथे कुठे संधी असेल त्या त्या स्थानिक गरजांनुसार काही विकासाचे वेगवेगळे मॉडेल्स आपण राबवले तर त्याचा बिहारसारख्या राज्याला फायदा होईल. हे chiragpaswan गेली 2-2.5 महिने त्याच्या सभांमधून सांगत होता. आता ते सगळं ऐकून लोकांनी त्याला मदत दिली वगैरे असं नाहीये, तिथे जातीय समीकरणं होतीच, पण दोन तरुण नेतृत्वामधला हा एक फरक हा इथे या निमित्ताने दिसून आला की काही एक इकॉनॉमिक मॉडेल घेऊन तेजस्वी पुढे जातो आहे, सॉरी chiragpaswan पुढे जातोय. आता केंद्रात तो मंत्री झालेला आहे आणि फूड पॅकेजिंग सारखं एक चांगलं मंत्रालय त्याला मिळालेलं आहे, त्यामुळे कामाची चांगली संधी त्याला आत्ता आहे.
जे बोलला त्यातलं किती ग्राउंडपर्यंत तो आणेल किंवा आणणार आहे ते आपल्याला पुढच्या काळात दिसेल. पण पुढच्या काळातला एक चांगला नेता या निमित्ताने या निवडणुकीने तेजस्वीसारखाच हाही एक नेता आपल्याला दिला हे मात्र आवर्जून नमूद करायला पाहिजे. तिसरा आपण बघतो ते kannamalai आहेच. अन्नामलाईचा संघर्ष आपण बघितलेला आहे. म्हणजे तमिळनाडूसारख्या राज्यामध्ये जिथे द्रविड राजकारण असं सांगितलं जातं तिथे जे करुणानिधी होते किंवा जयललिता होत्या, त्या दोन भक्कम नेतृत्वात काँग्रेस आणि भाजपसारखे पक्ष कापरासारखे उडून गेलेले होते. म्हणजे काँग्रेस उडून गेली होती आणि भाजपची पाळंमुळंच म्हणजे तिथे रुळली जात नव्हती. अशा जसा संघर्ष चिराग किंवा तेजस्वीला या सगळ्या काळात करावा लागला तशाच स्वरूपाचा संघर्ष हा अन्नामलाईनं पण केलेला आहे. पण त्याची खूप सारी चर्चा झालेली आहे, म्हणजे त्याच्या पदयात्रा कशा झाल्या, काय झाल्या वगैरे हे आलेलंच आहे. पण तेही एक नवीन तरुण नेतृत्व आपल्याकडे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उदयाला आलेलं आहे असं आपल्याला दिसतं आहे. त्याच्याकडे सुद्धा बरेच प्लॅन्स आहेत. म्हणजे तो आर्थिक काही ज्या बाबी आहेत तर त्याच्यावरती त्याची मतं अन्नामलाईची खूप म्हणजे ऐकण्यासारखी आहेत. मात्र काउंटररी आपण थोडा जर भाग बघितला म्हणजे द्रमुकचे मुख्यमंत्री जे आहेत स्टालिन, त्यांचे चिरंजीव उदयनिधी, तोही तरुण आहे, म्हणजे असा काही म्हातारा नाही आहे, तो काय 40चा 50चा असा आसपासच आहे तो. म्हणजे एकीकडे अन्नामलाईसारखा नेता आहे आणि दुसरीकडे उदयनिधीसारखा नेता आहे. तर उदयनिधी तरुण असूनही अनेक विषयांवरती तो बोलूच शकत नाही अशी जवळपास परिस्थिती आहे. म्हणजे तरुण आहे पण ते त्याच्यातल्या विचारातली काही एक हे असावी लागते, तर ते कुठेही उदयनिधीमध्ये दिसत नाही. म्हणजे हेही कॉन्ट्राडिक्शन्स आपल्याला या निमित्ताने दिसून येतील. आणि pavankalyan हा मात्र उल्लेख आवर्जून करावा लागेल. kannamalai असेल, chiragpaswan असेल किंवा तेजस्वी असेल, ही खूपच तरुण आहेत. त्या तुलनेत pavankalyan तरुण म्हणता येणार नाही, पण तरीसुद्धा 50च्या आसपासचाच हा सुपरस्टार आहे. जनसेना नावाचा पक्ष पवन कल्याणनी तर म्हणजे स्थापन करून 10 वर्ष झालेली आहे आणि तेव्हा आंध्र एकत्र होतात, तेलंगण वेगळं आणि आंध्र वेगळं असं नव्हतं. पण 10 वर्षात त्याला फार काही ग्रीप घेता आली किंवा काही असं आपल्याला कधीच दिसलं नाही. त्याचा मोठा भाऊ चिरंजीवी मेगास्टार आपल्याला माहिती आहे. त्याचा आधी एक प्रजाराज्यम नावाचा पक्ष होता. आता तो प्रजाराज्यम, त्यानंतर त्याचं केंद्रातलं मंत्रिपद वगैरे हे खरं तर कोणालाच आठवणार नाही. पण प्रजाराज्यमचा प्रयोग चिरंजीवींनी बंदच केला आणि त्याच्यानंतर जवळजवळ वर्ष 2 वर्षांनी जनसेना नावाचा पक्ष पवन कल्याणनी सुरू केला. पण पक्ष संघटना उभी करणं म्हणजे काय, तर त्याचं काही आकलन यांना झालं की नाही माहिती नाही, पण तो पक्ष काही रुजत नव्हता. आणि अर्थात त्यांच्या काही इकॉनॉमिक कमिटमेंट ज्याला आपण म्हणून, म्हणजे चित्रपट बनवणं किंवा वगैरे सगळं सगळं तेही pavankalyan या सगळ्या काळात करतच होता. मात्र गेल्या वर्षभरापूर्वी pavankalyanनी कंबर कसली आणि पक्ष संघटना गावोगावी जाण्यासाठी जे काही करावं लागेल ते त्यांनी अतिशय प्रेमानं मनापासून त्यांनी केलं. मग आता आंध्र प्रदेशात सर्वदूर जनसेना पक्षाची पाळंमुळं रुजली वगैरे असं काही झालंय का, तर अशी होण्याची शक्यताच नाही. म्हणजे 10 वर्ष जरी पक्ष असला तरी आत्ता कुठेतरी तर ती जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मग तुम्हाला योग्य वेळी योग्य निर्णय घेता यावे लागतात. त्याचा एक निर्णय त्याचा असा होता की मला मोदींच्या बरोबरच जायचं आहे, त्यांचं इकॉनॉमिक विजन मला जास्त महत्त्वाचं वाटतं, म्हणजे national security, national interest and economic security, economic interest, I trust him, हे त्याचं म्हणणं आहे, आणि मला मोदींच्या बरोबरच जायचं आहे. त्यामुळे तो या निवडणुकीत जनसेना पक्ष आंध्रात भाजपशी युती करणार हे स्पष्ट होतं. पण तिथं TDP बरोबर जायचं आहे की जगनमोहन यांच्या YSR काँग्रेसबरोबर जायचं आहे याचा निर्णय भाजपला करता येत नव्हता. करता येत नव्हता म्हणण्यापेक्षा काही पॉलिटिकल कंपल्शन्स साधारण अशी होती की जगनमोहनला अचानक नाही म्हणणं इतकंही सोपं नव्हतं. आणि चंद्राबाबूंच्या बरोबर गेल्यानंतर नक्की भाजप किंवा हा फायदा होणार आहे का त्याचंही आकलन मोठ्या प्रमाणावरती होत नव्हतं, कारण परिस्थिती थोडी वेगळी होती. परत बघा, म्हणजे आता सरकारमध्ये TDP आहे, पण लोक विचारतात आहेत की अरे बाबा हा माणूस राहील की नाही पुढे अजून, का मध्येच परत डच्चू देईल. म्हणजे यासुद्धा काही एक हे होत्या सर्टन ॲनिमिटीज तिथे आहेच, होतच. अशात pavankalyan पुढे आला आणि त्यांनी एक चांगली मोट बांधण्यासाठी जी पुढाकार तिथे घेतला, म्हणजे ही समय सूचकता सुद्धा त्यांनी या सगळ्या काळात दाखवली. It shows some political maturity. And after 10 years, म्हणजे मागं तो एकदा निवडणूक लढला होता ती फक्त विधानसभेचीच, त्यात अर्थात त्याला काही मिळण्याची शक्यता नव्हतीच, कारण ते फक्त सुपरस्टार असले आणि त्याच्या चित्रपटांनी गल्ला खूप गोळा केला तरी तशी मतं पडत नाहीत, तेही दोघाही भावांना दिसून आलेलं होतं. पण या वेळेला मात्र मागच्या सगळ्या चुका सुधारायची काही तयारी पवन कल्याणनी दाखवली आणि ज्या झटून त्यांनी सगळा प्रचार, पक्ष संघटना पोचवणं, त्याचं चिन्ह पोचवणं, आपण राजकारणात येणार आहोत तर का येणार आहोत, आपली भूमिका नक्की काय आहे, मी आल्यानंतर आम्ही काय करणार आहे, कशाला प्राधान्य देणार आहे, ही सगळी भूमिका म्हणजे मतदारांपर्यंत नेणं, तर हे सगळं वर्षभर तो अगदी नेटानं करत होता. आणि गेल्या 2-2.5 महिन्यात तर कमालीचा वेग त्यांनी घेतलेला होता आणि त्याची भूमिका लोकांना पोचवण्यात तो यशस्वी झाला असं आपण म्हणायला पाहिजे, कारण विधानसभेच्या 22 जागा त्याला मिळाल्यात आणि 2 खासदार पण त्याचे निवडून आलेले आहेत.
त्यामुळे आत्ता दिसताना म्हणजे खूप काळानंतर भारतीय राजकारणावरती असे एकदम एक 3-4 नेते, अर्थात अजूनही काही आहेत पण ते फार स्थानिक पातळीवरती आहे, पण हे राज्य किंवा राष्ट्रीय राजकारणात जे पुढच्या काळात बऱ्यापैकी काही भूमिका बजावणार आहेत त्यांची नोंद करणं मला वाटते की आवश्यक आहे. आणि या निवडणुकीचा टेक अवे हे असं काही तरुण नेतृत्व आत्ता पुढे येतं आहे हे दिसतं आहे. अखिलेशचा यात मी उल्लेख आवर्जून म्हणजे करायला पाहिजे होता पण तो केला नाही यासाठी की अखिलेश तरुण आहे पण तो अनेक वर्ष राजकारणातच आहे. मुलायम सिंग यांच्या हातून संपूर्ण पक्ष ताब्यात घेऊन तो सत्तेवर आलेला होता. त्याची सत्ता घालवायची कशी तेही त्यांनी दोनदा दाखवून दिलेलं आहे. आणि आता पुन्हा तो लोकसभेमध्ये 45 जागा मिळवून तो पुन्हा ड्रायव्हर सीटमध्ये यायचा प्रयत्न करतो आहे. पण त्याचं राजकारण हे पूर्ण वेगळं आहे आणि तुलनेत हे सगळेच नवीन आहेत. tejasviyadav हा एका राजकारणातला म्हणजे लालू प्रसादांचा मुलगा आहे, पण म्हणजे त्याला सगळं राजकारण कळलं असं काहीच नव्हतं ना. ते सगळं ही मंडळी पहिल्यांदाच शिकलेली आहेत. 2.5 महिन्यात रिगरस म्हणजे आपण एखादा काय कोचिंग कॅम्प किंवा काही असं ते हे असतं ना प्रशिक्षण वगैरे घेणं, तशा सगळ्या प्रक्रियेतून हे बाहेर पडलेली म्हणजे ताऊन सुलाखून बाहेर पडलेली ही सगळी नेते मंडळी आहेत. आणि या निवडणुकीचा हा एक टेक अवे मला असं वाटतं की सांगणं आवश्यक आहे, जो कुणीच सांगितलेला नाही तो सांगणं आवश्यक वाटलं म्हणून हा विषय आम्ही आपल्यापर्यंत घेऊन आलो. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.